श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भटकून भटकून जग हरलं तरी संकटात कोणीही दिली नाही साथ. भटकून भटकून जग हरलं तरी संकटात कोणीही दिली नाही साथ. पण मिळून गेले प्रत्येक समस्याचे मी निराकार जेव्हा स्वामींनी धरला माझा हात. पण मिळून गेले प्रत्येक समस्याचे निराकार जेव्हा स्वामींनी धरला माझा हात. स्वामी भक्तो, अगदी या ओळींप्रमाणे स्वामी आपल्यासोबत असतात. जेव्हा आपण स्वामींचा हात पकडतो तेव्हा आपल्याला या जगात कोणाचीच पर्वा वाटत नाही, कोणी आपला हात धरावा अशी अपेक्षाही वाटत नाही. मग आपल्याला दिसू लागतात फक्त स्वामी स्वामी, कारण जो स्वामीमय होऊन जातो त्याला या जीवनामध्ये कोणीही दुःख देऊ शकत नाही, त्याचा आनंद कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, त्याचा आनंद फक्त स्वामीमध्ये दडलेला असतो. हे साधं या जगाला समजतच नाही. स्वामी भक्त, तुम्हाला स्वामींचा असा भक्त बनायचं असेल तर आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत एका स्वामींचा जो हात पकडतो त्याला कोणाचे पाय पकडण्याची गरज येत नाही. आणि स्वामींचा हात पकडण्यासाठी स्वामींना समजून घेणं गरजेचं आहे, स्वामींचा म्हणण्याप्रमाणे जगणं गरजेचं आहे. आता स्वामींचं म्हणणं समजून घेण्यासाठी, स्वामींचं म्हणणं प्रमाणे जगण्यासाठी स्वामी संदेश ऐकणं गरजेचं असतं. तर आजचा संदेश जाणून घेण्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. तुमच्या समोर भेटवस्तू दिसत आहे, त्या भेटवस्तूपैकी एक भेटवस्तू तुम्हाला निवडायची आहे. तर तुम्ही तुमची भेटवस्तू निवडली अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा संदेश सांगते. तर बघा, ज्यांनी 3 नंबरची भेटवस्तू निवडलेली आहेत अशा भक्तांना स्वामी काय सांगतात जाणून घेऊया. स्वामी सांगतात, अरे सुखच हवा असा अट्टहास करू नको, कारण प्रत्येक परिस्थितीमध्ये सुख हे लपलेलंच असतं. प्रत्येक परिस्थितीमध्ये सुख हे लपलेलंच असतं, ते फक्त शोधण्याची गरज असते. जसं दुधात दही लपलेलं असतं तसंच तुझ्या कर्माचं रवीने घुसळून पाहिलं तर तुला सुख आपोआप बाहेर येताना दिसन. अरे झाकल्या मुठीतील सत्य जेव्हा बाहेर पडतं ना तेव्हा आयुष्याचा खरा संघर्ष चालू होतो. आणि सावरणारे हात योग्य भेटले तर जिंदगी सावरायला देखील वेळ लागत नाही. म्हणून वर वर दिखावा करणाऱ्या लोकांवर विश्वास ठेवण्यापेक्षा सावरणाऱ्या लोकांना वेळेस ओळखायला शिक. आणि मग अशी लोक जेव्हा तुला भेटतील तेव्हा त्यांना जपायला शिक. अरे स्वामी सेवेमध्ये असणाऱ्यांनी दुसऱ्यांची चेष्टा कधीच करायला जाऊ नये. महत्त्वाचं म्हणजे मी स्वामी भक्त आहे, मी स्वामींची सेवा करतो. मी एक सेवेकरी आहे असं देखील सारखं सारखं सांगू नये किंवा बोलूही नये. दिखावेगिरी आणि फसवेगिरी आम्हाला अजिबातच आवडत नाही. आम्हाला आवडते ते ती फक्त फक्त आणि फक्त आणि निर्मल भक्ती. जो तुझी चेष्टा करतो त्याच्यावरती लक्ष तू देऊ नको. त्याच्यावरती लक्ष द्यायला आम्ही आहोत. तू मात्र कोणाची चेष्टा करू नको. अरे तो तो मूर्ख आहे, अजाणता आहे. त्याला अजून स्वतःच जगण्याचा अर्थ कळलेला नाही. तो सेवा काय आहे याचा अर्थ देखील समजावून घेऊ शकत नाही. तू सुंदर काय काय जपत आहे आणि तू नामस्मरण करत आहे, तू माझी भक्ती करत आहे हे खरं तर त्याला समजतच नाही आणि म्हणून तो तुझ्या मध्ये चुका काढण्यात व्यस्त आहे. अशा लोकांच्या नादी लागण्यापेक्षा तू तुझी सेवा कर, तू तुझी भक्ती कर आणि तू तुझा मार्ग सांभाळ. अरे दुसऱ्यांना काय बोलायचं ते बोलू दे. तुझ्यावर हसतात तर हसू दे, हसत असेल तर हसू दे, त्यांना बिंदास हसू दे. तू तुझं काम कर आणि माझ्या छत्रछायेखाली राहा. एक ना एक दिवस ते नाक घसरत येतील आणि स्वतःची चुकी देखील कबूल करतील. आणि तुझ्या समोर जरी त्यांनी चुकी कबूल केली नाही तरीही त्याचं मन मात्र त्यांना सतत खात राहील. आणि म्हणूनच तुला सांगतोय, दुसऱ्यांची चेष्टा तू कधीच करू नको, दुसऱ्यांवर कधी तू हसू नको आणि रागही कधी तू कोणाचा धरू नको. तू तुझं सत्कर्म कर, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त, आता ज्यांनी 2 नंबरची भेटवस्तू निवडलेली आहे त्यांना स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे भिंतीवरील सुंदर फोटोचा भार खिळा सांभाळतो, परंतु लोक कौतुक त्या खिळ्यावर टांगलेल्या फोटोचंच करतात. जीवनाचं देखील असंच आहे. केलेल्या कामाचं श्रेय तुला मिळेलच असं नाही. दोन गोष्टी कधीच संपू देऊ नकोस. एक म्हणजे तुझ्या मनातलं बालपण आणि दुसरं म्हणजे अंतरात्म्यातलं देवपण. हे संपलं तर माणूस संपला.
तर तू संपला. म्हणून हे लक्षात ठेव. अरे स्वभाव असा ठेवायचा की जीवनात भेटलेली प्रत्येक व्यक्ती तुला आयुष्यभर विसरली नाही पाहिजे. हे बघ, तुझ्या कामाचं कौतुक झालं चांगली गोष्ट आहे, परंतु तू चांगलं कार्य करूनही जर तुझं कोणी कौतुक करत नसेल तर त्याची खंत कधीही मनाला लावून घेऊ नको, कारण तुझं कौतुक करण्यासाठी तुझा हा स्वामी बसलेला आहे. तुझ्या स्वामीला सदैव तुझं कौतुक असणार आहे. कौतुकास्पद आमच्या नजरेतून होण्यास प्रयत्न कर, ह्या जगाच्या नाही. आणि ह्या जगाचे विचार आज नसेल तर उद्या नाही. म्हणून या जगाला भाळण्यापेक्षा, ह्या जगाच्या नादी लागण्यापेक्षा आणि ह्या जगाला मोहून टाकण्याच्या प्रयत्नापेक्षा आम्हाला मोहून टाकण्याचा प्रयत्न कर. आम्ही मोहून जातो ते फक्त तुझ्या सेवेने. तू सदा आमचं नाम घेतलं तरीही आम्ही तुझ्या प्रेमात पडतो आणि त्या ज्याच्या प्रेमात हा स्वामी पडतो त्याच्या प्रेमात हे अख्खं जग पडतं, हे तू कधीही विसरू नको. आणि जेव्हा मी तुझ्या प्रेमात पडतो तेव्हा तुला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त, आता ज्यांनी एक नंबरची भेटवस्तू निवडली आहे त्यांना स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे कुठे व्यस्त व्हायचं आणि कधी समजून घ्यायचं हे जर तुला कळलं ना, तुझं आयुष्य भावगीत आहे. किती ताणायचं आणि कधी नमत घ्यायचं हे जर तुला उमजायला लागलं ना, तर तुझं आयुष्य निसर्ग आहे. आणि किती आठवायचं किती विसरायचं हे जरी तू जाणलं तरी तुझं आयुष्य हे इंद्रधनुष्याप्रमाणे आहे. किती रुसायचं आणि
कुठे पाणी पाणी
केव्हा रुसायचं हे ओळखता आलं ना, तुझं आयुष्य तारांगण आहे. कसं सतर्क राहायचं आणि कुठे समर्पित व्हायचं हे जर तुला जाणवलं ना, तर तुझं आयुष्य नंदनवन आहे. तुझं आयुष्य नंदनवन आहे. अरे कुठे, कधी, किती, काय, केव्हा आणि कसं याचा समतोल जर तुला साधता आला तर तुझं आयुष्य खूप सुंदर आहे. तुझ्या जीवनाचे उद्दिष्ट समाधानाने राहण्याचे आहे की स्वतःला उच्च सिद्ध करणे हे आहे, यावर देखील तुझं मानसिक संतुलन अवलंबून असतं. आमच्या नामाची ओढ लावून घेतो, आमच्या नामाचे गोडवे गातो त्याला आम्ही एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकलाच असेल. आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.